हॅलो फ्रेंड्स, नमस्ते सर्वांना. Manachi Kalpana Recipesमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हे पहा, आज आपण छान एक रेसिपी बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकता, हे तांदूळजा, या भाजीला तांदूळजा असं म्हणतात. तुम्ही पाहू शकता एकदम छान कोवळी लुसलुशीत आहे. हिला एकदम छान आणून एकदम फ्रेश असताना आणून याला स्वच्छ निवडून धुवून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता. आता आपण याची एकदम छान भाजी कशी बनवायची ते आपण पाहूया. यासाठी साहित्य घेतलेलं आहे, मिरच्या आहेत 4-5 बारीक कापून घेतलेल्या आहेत, कांदा आहे, लसूण आहे आणि मीठ आणि तेल लागणार आहे आपल्याला. खूप कमी साहित्यामध्ये ही भाजी बनणार आहे. आणि पाहिजे तर आपण मिरची आणि लसूण ह्याचं भरड करून ठेचा करून घेऊ शकतो आणि असंही करू शकतो. तर आपण साध्या पद्धतीनं ही भाजी बनवूया. सर्वप्रथम गॅस मोठा करून तेल टाकूया. तेल तापल्यानंतर आपण लसूण टाकून घेऊया. त्यामध्येच मिरच्या बारीक केलेल्या आहेत त्याही टाकून घेऊया. ह्याला जिरे राई कोण टाकतं कोण नाही टाकतं, पण असंही नाही टाकलं तरी काही फरक नाही पडत आहे. साध्या सिंपल पद्धतीने आपण बनवतोय. कांदाही टाकून घेऊया. एक छोटा कांदा आहे, बारीक कापून घेतलेला आहे. कांदा लवकर लाल होण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया. ह्या भाजीला तसंही जास्त मीठ लागत नाही, ऑलरेडी त्यामध्ये थोडंसं मिठाचं प्रमाण असतं, थोडंसं खूप कमी मीठ लागतं. मंडळी, दोन प्रकारे भाज्या गावाला बनवतात. एक प्रकार म्हणजेच जास्त जास्त भाजी असेल ना तर अगोदर शिजवून घेतात थोडंसं अर्धवट गरम पाण्यामध्ये, नंतर पिळून त्याला नंतर असं फोडणी देतात. आपण डायरेक्ट ह्याला फोडणी देऊन घेत आहोत. हे पहा, आपला कांदा छान लाल कलरवरती आलेला आहे. आता आपण ही भाजी टाकून घेऊया.
ही दिसताना भाजी जास्त दिसते पण कमी बनते ही. यामध्ये दुसरं काय नाही टाकलं तरी काय हरकत नाही, डाळ वगैरे. असं तिला ओरिजिनल चव आपण चवीची भाजी करणार आहोत. गॅस मोठा करूनच सुरुवातीला याला परतून घ्यायचा आहे. ह्या भाजीतून पूर्ण पाणी जाऊपर्यंत आपण नितळत ठेवायचे आहे. ह्याला थोडंसं पाणी सुटतं, त्याच्यामुळं गॅस फास्ट करूनच हिला आपण सुरुवातीला परतून घेऊया, कारण भाजी कोवळी असते ही. हे पहा मंडळी, गॅस फास्ट करूनच भाजी आपण परतून घेत आहोत, तरी याला किती पाणी सुटले तुम्ही पाहू शकता. ह्याला आपोआप पाणी सुटलेलं आहे. आपण पूर्ण याचं धुताना पाणी नितळून घेतलेलं आहे, तरी याला पाणी सुटलेलं आहे. असंच पाणी थोडंसं कमी होईपर्यंत आपण याला परतून घेऊया. ह्याच्यावर आपण एक 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवूया, थोडासा गॅस कमी करून, कारण भाजी शिजायला पण पाहिजे. ही पूर्ण देठं आहेत ना, कोवळी देठं आहेत, ही थोडीशी शिजायला पाहिजे, त्याच्यामुळे आपण थोडंसं 2-3 मिनिटं झाकण ठेवूया. हे पहा, 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवलं होतं भाजीवरती, आपण पाहूया. हे पहा, त्याच्या अंगच्या पाण्यामध्येच ही भाजी शिजते. आपण वरून पाणी याला अजिबातच टाकायचं नाही. मीठही मी वरून टाकलेलं नाही, जे कांद्यामध्ये थोडंसं टाकलं होतं अगोदरच त्यामध्येच, आणि ह्यामध्ये अगोदरच थोडंसं मिठाचं प्रमाण क्षार असतं. आणि हे पाहू शकता तुम्ही किती भाजी बनताना आपण म्हणजे बनवायच्या अगोदर जास्त भाजी होती, आता शिजून ती पहा कमी झालेली आहे. आपण शिजले का पाहूया. हे पहा, होतच आलेली आहे.
तोडून असं आपण बघू शकतो. अजून थोडीशी आपण 1-2 मिनटं भाजीला झाकण ठेवूया. गॅस कमी करूया. वा, एकदम छान भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त शिजलेलं आहे, सुगंध एकदम येतोय. तर आता आपण गॅस बंद करूया आणि ही भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मंडळी, तुम्ही पाहू शकता आपलं चवळीची भाजी याला म्हणतात आणि तांदूळजा भाजी आपली खाण्यासाठी रेडी झालेली आहे. ह्याचे महत्त्व पाहून सांगते मी. हे पहा, यांनी ही भाजी खाल्ल्यानंतर भूक वाढते यांनी, आणि खोकल्यावर तर खूपच याचा उपयोग होतो. तापावर गुणकारी आहे, मूत्रविकारात गुणकारी खूपच आहे, विष बाधेवर सुद्धा ही भाजी खाल्ल्यानंतर त्याचा परिणाम चांगलाच होतो. हे जीवनसत्व ह्यामध्ये आहे. केस गळतीवर उपयुक्त आहे आणि बद्धकोष्ठता म्हणजेच पोटाला जे साफ ज्याचं पोट होत नाही ती ही भाजी करून खाल्ल्यानंतर थोडं पोट व्हायला साफ व्हायला मदत होते. तर एकदा ही भाजी नक्की करून पहा. एकदम साधी सोपी सिंपल रेसिपी आहे आणि पावसाळ्यामध्ये रानातच ही ओरिजिनलच ही उगवते, त्याच्यामुळे ह्यामध्ये जास्त एरिया वगैरे टाकून काय करत नाही, आपोआप ही तो नैसर्गिकच तयार भाजी होते रानामध्ये. तर ह्याचा नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही भाजी करून पहा आणि भाजी कशी झाली ती लाईक करा आणि कमेंट करून मग मला नक्की कळवा. सबस्क्राईब केलं नसेल तर अजून सबस्क्राईब करा आणि भाजी कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो धन्यवाद.